Republican Party of India A संस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे, तालुका मंडणगड तहसील कार्यालयासमोर विविध मागण्याकरता बेमुदत उपोषण धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आयु राजेश गमरे सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने हे उपोषण सुरू आहे. रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा सावित्री नदीवरील आंबेत म्हाप्रळ पुलाचे शेजारी नवीन पूल बांधणे, तालुक्यातील शासकीय कार्यालयामधील रिक्त पदं भरणे, याप्रमाणे मंडणगड तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तातडीने भरणे यासाठी मंडणगड तालुकावासियांसाठी ते उपोषण करत आहेत. या अगोदरही त्यांनी उपोषण केल्यानंतर आंबेत ब्रिज हा तात्काळ दुरुस्त करून सुरू करण्यात आला होता. मंडणगडवासियांसाठी ते विविध असे उपोषणामार्फत प्रश्न सोडवत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया, आज त्यांनी हे उपोषण जे केलेलं आहे त्यांच्या मागण्या मान्य काही झालेल्या आहेत की कशा प्रकारे त्यांच्या मागण्या आहेत.
सर्वांना मी धन्यवाद देतो. या तहसील कार्यालय मंडणगडच्या समोर काल 26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनापासून आपण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. संबंधित मुख्यमंत्री असतील, वित्तमंत्री असतील, उच्च शिक्षण मंत्री असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्यमंत्री, अधीक्षक अभियंता रायगड, साबा मंडळ कोकण भवन, जिल्हाधिकारी रत्नागिरी आणि जिल्हाधिकारी रायगड या सर्वांना तहसीलदार मंडणगडमार्फत आपण विविध विषयाच्या अनुषंगानं विविध मागण्यांकरिता नोटीस बजावलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदनामध्ये एकूण 10 विषय आपले होते. यापैकी काही विषय चर्चे 23 तारखेला 23 जानेवारी 2024 रोजी तहसीलदार मंडणगड यांनी तहसील कार्यालयामध्ये त्यांच्या दालनामध्ये बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये काही अधिकाऱ्यांच्या समवेत काही मुद्दे तुर्तास आपण स्थगित केलेले आहेत. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा सावित्री नदीवरील जो पूल आहे तर तो आंबेत म्हाप्रळ पूल हा 45 वर्षे जुना असल्यामुळं तो तात्काळ दुरुस्त करून चालू व्हावा याकरिता आपण 15 ऑगस्टला उपोषणाला बसलो होतो. तो सुरू झाला, परंतु तो जुना पूल आहे हा वारंवार दुरुस्ती करायला येतो आणि हे वारंवार दुरुस्ती करणं शक्य नाही, म्हणून या पुलाच्या शेजारी नवीन पूल असावा अशी आपली मागणी आहे. आणि यामुळं दापोली आणि मंडणगड या दोन तालुक्यातील जनतेला आणि गुजरात, मुंबई, पुणा याकडून येणाऱ्या पर्यटकांना यामुळं नजीकचा मार्ग आहे आणि हा मार्ग उद्या भविष्यात पुन्हा नादुरुस्त जर झाला पूल तर हा मार्ग बंद होऊ शकतो आणि मग महाडला वळसा घालून यावं लागतं. हे संपूर्ण थांबवण्यासाठी हा या ठिकाणी नवीन पूल होणं गरजेचं आहे आणि हा रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा पूल आहे आणि हा सर्वात जवळचा मार्ग आहे. तर याकडे प्रशासनानं लक्ष घालावं आणि आर्थिक तरतूद करावी अशी आपली मागणी आहे. प्रस्ताव पाठवलेला आहे, गेली 4-5 वेळा प्रस्ताव गेला पण प्रस्ताव मंजूर होत नाही. यामागचं भूमिका काय आहे, नेमकं कारण काय आहे हे समजायला तयार नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. आपली मागणी एवढीच आहे की हा पूल नादुरुस्त होण्याच्या आतमध्ये आत्ताच आपले जवळजवळ 50 कोटी खर्च झाले आहेत त्या पुलासाठी, तर पुन्हा याला दुरुस्तीला खर्च करणं शक्य होणार नाही. म्हणून तो नादुरुस्त होण्याच्या आतमध्ये या ठिकाणी नवीन पूलची मंजुरी मिळावी आणि तो तात्काळ काम सुरू करून <coughs> चालू व्हावा ही आपली मागणी आहे. त्याचप्रमाणे मंडणगड तालुक्यामध्ये जवळजवळ 17-18 शासकीय कार्यालय आहेत. या 17-18 शासकीय कार्यालयामध्ये 30% अधिक पदं रिक्त आहेत. तर ही पदं तातडीने भरावी, परंतु काही अडचणी आहेत आपण समजू शकतो. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अत्यंत गंभीर अशी बाब आहे की वैद्यकीय अधिकारी म्हणजे ग्रामीण रुग्णालय मंडणगड आहे.
यांनी जो तिसरा जो मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे की ग्रामीण रुग्णालय मंडणगड येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तातडीने भरणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. तर एवढी परिस्थिती बेकार आहे की या ठिकाणी आज मी रुग्णालयाच्या या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी एकही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नाही आहे. तर हे जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना अचानक कधी काही होऊ शकतं व त्यांच्यावर उपचार करणं हा पण मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि हे रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी पदं भरणं हे तत्काळ गरजेचं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया.
या ठिकाणी 109 गावं आहेत या मंडणगड तालुक्यामध्ये. गरीब जनता आहे, बऱ्याचशे लोक उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी रोजगाराचं साधन नसल्यामुळं मुंबई, पुणा या ठिकाणी रोजगारासाठी गेलेले आहेत आणि ही संख्या दिवसेंदिवस घटत आहे तालुक्याची. आणि याचं कारण असं आहे की इथं भौतिक सुविधा व रोजगार असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील या सुविधा इथं उपलब्ध होत नाहीत. याकडे प्रशासन आणि शासनाचं अजिबात लक्ष नाही. लोकप्रतिनिधी आहेत ते फक्त आपल्या आपल्या याच्यामध्ये आहेत, फक्त निवडणुकापुरती. लोकप्रतिनिधीचं सुद्धा काम आहे की या ठिकाणची लोकसंख्या कशी वाढत जाईल याकडे आपलं लक्ष देणं गरजेचं आहे. हे असताना इथं इतर भौतिक सुविधामध्ये वैद्यकीय जी सुविधा आहे ती चांगल्या प्रकारची मिळाली पाहिजे. याकरिता शासन करोडो रुपये खर्च करतं, परंतु ते कागदावर जातं. आत्ताच श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं एक आपला दवाखाना चालू झाला. फक्त दवाखान्याचं ओपनिंग झालेलं आहे. सन्माननीय आमदारांनी त्याचं ओपनिंग केलं, परंतु दवाखान्यात एकही डॉक्टर नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय आहे, इथे सुद्धा एकही डॉक्टर नाही. जर डॉक्टर नसतील तर रुग्णांनी जायचं कुठं? रुग्णांचे हाल होत आहेत. जे गरीब आहेत त्यांना या दवाखान्याशिवाय पर्याय नाही, की ज्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते खाजगी दवाखान्यात जाऊ शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये इथं प्रसूतीसाठी आलेल्या महिला आहेत, त्यांची कुचंबना होत आहे. त्यांना मग रेफर केलं जातं आणि रेफर केल्यानंतर मग इतर ठिकाणी घालवल्यानंतर तिथंसुद्धा भरमसाठ पैशाची आवश्यकता असते आणि मग अशा वेळेला काही ठिकाणी रुग्ण दगावण्याची सुद्धा शक्यता आहे. प्रवासामध्ये काही रुग्ण हार्टचे पेशंट आपण दगावलेले पाहिलेले आहेत आणि असं असताना सुद्धा इथं प्रशासन, जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन याकडे लक्ष देत नाहीत. कारण सिव्हिल सर्जनचं एकमेव धोरण आहे की इमारती बांधणं. कारण याच्यामधून इमारती बांधून मला वाटतं, आमचा असा कयास आहे की इमारती बांधल्यामुळं कुठंतरी काहीतरी साटेलोटं होत आहे का, अशी आम्हाला शंका निर्माण झालेली आहे. कारण जिल्हा ग्रामीण रुग्णालय स्टेटच्या इमारतीच्या वर जिल्हा परिषदचं आरोग्य अधिकाऱ्याचं निवासस्थान बांधलेलं आहे. 27 लाख रुपये त्याला खर्च केलेला आहे आणि पुन्हा आता कर्मचारी, डॉक्टर आणि डॉक्टरांचे इतर कर्मचारी यांच्यासाठी निवासस्थानाची व्यवस्था चालू आहे. इमारत बांधण्यात आलेली आहे. दवाखान्याच्या समोर इमारत बांधतायत. नुसतं इमारत बांधून उपयोग काय? तर इथं डॉक्टर अत्यावश्यक गरज आहे की डॉक्टरांची, ती डॉक्टरांची सेवा पदं भरणं गरजेचं आहे. इथं डॉक्टर नसल्यामुळं आजसुद्धा इथं आम्ही पाहतोय की रुग्ण येत आहेत आणि डॉक्टर नसल्यामुळं निघून जात आहेत. लोकांना माहिती नाही नेमकं काय करायला पाहिजे आणि प्रशासन याकडे लक्ष देत नाही. संबंधित जे खातं आहे या निगरगट्ट झालेलं आहे, त्यांना बाकी इतर याच्यामध्ये रस आहे, पण डॉक्टरची सेवा जे देणारे डॉक्टर आहेत ते MBBS doctor असायला पाहिजे, पण BMS जे डॉक्टर आहेत त्यांची जरी तात्पुरती नियुक्ती करायला पाहिजे, पण हे केले जात नाही. याच्या मागचं काहीतरी षडयंत्र असावं असं मला वाटतं की जेणेकरून खाजगी दवाखाने चालावेत आणि त्यांच्याकडून त्यांचं काय हिस्सेदारी मिळावी अशी अपेक्षा, म्हणजे असं आम्हाला शंका निर्माण झालेली आहे. यामुळंच या ठिकाणी वैद्यकीय सेवा परिपूर्ण मिळत नाही असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण आहे. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि संबंधित खात्यानं कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. फक्त त्यांनी आम्हाला एक पत्र दिलं आहे की आम्ही वरिष्ठांना कळवलं आहे की या पत्रामध्ये लवकरच प्रयत्न करता येईल. उद्या समजा आज इथं या ठिकाणी काही घटना घडली उपोषणकर्त्यामधले एखाद्या व्यक्तीच्या जीवातच काय झालं तर याला जबाबदार वैद्यकीय अधिकारी आणि सामान्य सिव्हिल सर्जन हेच असतील, कारण यांच्या हलगर्जीपणामुळं हे झालेलं आहे. आम्हाला माहिती आहे की काही डॉक्टरांचं नियुक्ती केलेली आहे, जे स्कूल म्हणजे विद्यार्थ्यांना तपासण्यासाठी जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर इथं OPD करतायत. त्यांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांना त्यांच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न आहे मला असं वाटतंय. अशा परिस्थितीमध्ये सिव्हिल सर्जनचा मोठा भूमिका आहे की अशा ठिकाणी एक तरी डॉक्टरची व्यवस्था करून देणं त्यांना गरजेचं आहे, पण ते करत नाहीत. यामागचं षडयंत्र काय हे शोधणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. आमचं एवढीच मागणी आहे की या ठिकाणी तातडीनं 3 पद आहेत, त्यापैकी एक तरी पद तात्काळ भरावं, एवढं आम्ही बोलतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.